नमस्कार, मी अमोल तोरणे. आज आपण NavaRashtraच्या वतीनं आपलं स्वागत. मात्र आपण आज या ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी सातारा जिल्ह्याचं खऱ्या अर्थानं एक सौंदर्याचं ठिकाण म्हणल्यानंतर कास पठार, निसर्गाने नटलेला हा परिसर. सध्या आम्ही या भागामध्ये कामानिमित्त आलो होतो, तर आपण बघताय की जो वनवा लागलेला आहे, ह्या वनव्यामध्ये सगळीकडे बेचिराख पद्धतीनं हा वनवा लागलेला आहे आणि सर्व झाडं आणि वेली या ठिकाणच्या जळून खाक झालेले आहेत. आजूबाजूला हॉटेल आहेत, पर्यटक सुद्धा या ठिकाणी होते, परंतु हे वनवा लागल्यामुळं हे पर्यटक सुद्धा या ठिकाणी निघून गेलेले आहेत. ही परिस्थिती भयानक आहे. ठिकठिकाणी वनवा लागलेला आहे. आपण पाहताय की या ठिकाणी मगाशी आम्ही पाहिलं की काही ससे या ठिकाणी या जाळातून बाहेर येऊन पळून गेले, काही ससे होरपळलेले आहेत, काही पक्षी सुद्धा याच्यामध्ये होरपळले असतील, अनेक घरटी सुद्धा या ठिकाणी होती, ती घरटी सुद्धा बेचिराख झालेली पाहायला मिळत आहेत. एवढी भयान परिस्थिती आहे. ठिकठिकाणी हा वनवा आपल्याला पाहायला लागलेला मिळतोय. आम्ही सुरुवातीला काही विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु हाता हाताच्या बाहेरची ही परिस्थिती आहे. काही अंतरावर वन विभागाचे कर्मचारी कार्यरत. आपण थोडंसं पुढे गेल्यानंतर पुढे गेल्यानंतर वन विभागाचा वन विभागाचा जो ताफा असतो, गाड्या असतात त्या कार्यरत, परंतु इथं कोणीही फिरकताना दिसत नाहीत. ही गंभीर परिस्थिती सातारा जिल्ह्यातील कास पठारावरती पाहायला मिळते. फॉरेनमध्ये आपण बघतो की जर एखाद्या ठिकाणी जर वनवा लागला तर त्या ठिकाणी हेलिकॉप्टरने पाणी पाण्याचा वर्षाव करून तो विझवण्याचा प्रयत्न केला जातो. एवढं निसर्गाला जपण्याचा प्रयत्न होतो. भारतात देखील तरी तशी परिस्थिती आहे. वन विभाग बऱ्याच ठिकाणी सक्षम आहे, मात्र हे जे सौंदर्य आहे अशा पद्धतीने जर नष्ट झालं तर निसर्गाचा हा ठेवा कायम दृष्टीआड होईल. आज ह्या आपण बघतो की ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या वनवेली असतात, गवत असतं, यामध्ये वेगवेगळे पक्षी घरटे करून असतात, वेगवेगळे प्राणी असतात, छोटे छोटे प्राणी असतात. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे काही ससे आमच्या डोळ्यात देखत असे जीव असं जीवाच्या आकांताने आकांताने पळत होते. ते दृश्य पाहिल्यानंतर आमच्यासारख्या निसर्गप्रेमीला किंवा कुठल्याही निसर्गप्रेमीला प्रचंड प्रमाणात हळहळ व्यक्त होते. हे पाहताय, कारण तुम्ही पलीकडच्या बाजूलाही बघा, या ठिकाणी हॉटेल आहे, हॉटेलच्या बाजूला सुद्धा वनवा लागलेला आहे, कारण त्या ठिकाणी शेजारीच महावितरणच्या केबल्स आहेत, लाईन आहे, त्यामुळं ही जी गंभीर परिस्थिती आहे ही आवाक्याबाहेर बाहेरची आहे. तर अशा परिस्थितीमध्ये शासनाने वन विभागाची यंत्रणा सक्षम करून असे जर वनवे लागले तर अत्याधुनिक अग्निशामक दल जे आहे ते पाचारण करून हा वनवा विझवण्याची गरज आहे. सुरुवातीला तुम्ही बघा की एक म्हणजे खरं तर का परवाच आपला जो मराठी माणसाचा जो सण आहे तो सं मोठ्या थाटात उत्साहात साजरा झाला, ज्याला आपण संक्रांत म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आणि ह्या तिळगुळ्या संक्रांतीच्या दिवशी वेगवेगळ्या ज्या मिक्स भाज्या आहेत, वेगवेगळ्या भागामध्ये त्याला कोण खेंगट म्हणतं, सोलापूरच्या भागामध्ये कोण भज्जी म्हणतं, किंवा विदर्भात गेलं तर वेगळं वेगळी नावं असतात. तर निसर्गातील निसर्गातील ह्या भाज्या एकत्र करून एक खाण्याची मजा वेगळीच असते. मात्र दोन दिवसापूर्वी झालेल्या संक्रांतीनंतर आम्ही ह्या परिसरामध्ये आल्यानंतर एक विदारक परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली. हा गंभीर प्रश्न आहे. या गंभीर प्रश्नाकडे वास्तविक पाहता या सातारा जिल्ह्याचं ज्यांनी नेतृत्व केलं मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा हा जिल्हा आहे. आता ते उपमुख्यमंत्री आहेत. या ठिकाणी अजून दोन मंत्री ह्या जिल्ह्यामध्ये, तीन मंत्री या जिल्ह्यामधले आहेत. आणि ह्या जिल्ह्यामध्ये जर ही अशी भीषण परिस्थितीकडे वन विभाग मात्र जाणीवपूर्वक डोळे झाक करतोय का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. वास्तविक पाहता आता आमच्याबरोबर आमचे एक सहकारी आहेत जे प्रवीण शिंदे, ज्यांनी सातारा ज्यांनी सांगलीमधील हायवेमधील एक झाड जे गेल्या शंभर वर्षापूर्वीचं झाड वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करून संबंधित विभागाला पत्रव्यवहार करून ते वडाचं झाड वाचवलं आणि ते बरोबर हायवेच्या ज्या दुतर्फाला जे होतं ते मधोमध ते वाचलं झाड आणि ते ते वाचवण्याचा प्रयत्न केला. तर प्रवीण शिंदेशी आपण या संदर्भात चर्चा करूया. आता आपल्यासोबत माझे सहकारी जे प्रवीण शिंदे सांगली येथून काम पाहतात, त्यांनी वडाचं झाड वाचवण्यासाठी त्या ठिकाणी हायवेवरती जे वडाचं झाड आहे शंभर वर्षापूर्वीचं ते तोडू नये यासाठी अतोनात प्रयत्न केला. संबंधित विभागाला त्यांनी पत्रव्यवहार करून, संबंधित मंत्र्यांशी पत्रव्यवहार करून ते झाड वाचवलं. मला वाटतं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांनी देखील त्या भागातील जनतेची मागणी मान्य करून ते झाड वाचवलं. तर अतिशय पर्यावरण प्रेमी आहेत आणि पर्यावरणाचा चांगला अभ्यास यांचा आहे. प्रवीणजी, काय सांगाल तुम्ही ही जी परिस्थिती आपण भीषण बघितली, कारण आपण सुरुवातीला सुद्धा आपण सुरुवातीला काही ठिकाणी लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती आग मात्र एवढी पसरत गेली की ते शक्य नव्हतं, पण ते पाहताना सुद्धा फार वेदना होतं. तर कशा पद्धतीनं काय सांगाल ह्या परिस्थितीबाबत आपण?
सातारा म्हटलं की निसर्गानं नटलेला अ, एक भाग आहे हा आणि त्यातल्या त्यात ज्या ठिकाणी आपण आहोत हे कास पठार, जिथं निसर्गानं आणि अ, ब नटलेला आहेच, पण इथं एक नैसर्गिक अधिवास जो आहे तो खूप जास्त आहे. जसं की प्राणी असतील, पक्षी असतील. आता आपण या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी बघितलं की काही ससे असे गवतामधून पळत सुटल्यात अ, जीवाच्या आकांतानं, कारण की त्यांची घरटी आहेत, त्यांची बिळं आहेत या ठिकाणी. आता त्यांची जर पिलं त्या बिळात असतील तर ते अ, अक्षरशः होरपळून मेली असतील. पक्ष्यांची घरटी आहेत, त्यानंतर साप असतील, उंदीर असतील, हे सगळे निसर्ग चालव निसर्गाची साखळी जर विस्क जैवविविधता जी आहे ती या ठिकाणी नष्ट होत होताना आपण उघड्या डोळ्यानं बघतोय, प्रचंड वेदना होत आहे त्याच्या.
जैवविविधता, हा
खरं तर शासनानं ह्या नि निसर्गाचा जर पॅच आहे हा एकूणच महाराष्ट्रात सगळीकडे प्रदूषण असताना साताऱ्यासारख्या ठिकाणी जर निसर्ग चांगला असेल तर तो निसर्ग जपला पाहिजे. त्या त्या निमित्तानं सगळीकडे शुद्ध हवा जाईल. पण असा नैसर्गिक अधिवास आणि जैवविविधता जर डोळ्यादेखत राख रांगोळी होताना आपण बघतोय, क- खूप प्रयत्न केले पण ते काय माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहे. त्यामुळं अत्याधुनिक यंत्रणा वापरून खरं तर शासनानं हे सातत्यानं या ठिकाणी होते. आणि पर्यटक म्हणून किंवा नागरिक म्हणून देखील तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की निसर्गात टाकताना एखादा कागद टाकताना सुद्धा आपण एक चूक करतोय याची जाणीव जोपर्यंत होत नाही. या ठिकाणी पर्यटक येतात आणि सिगरेटची थोकड थोटकं फेकतात किंवा महावितरणच्या ज्या तारा आहेत त्या तारा गेलेल्या आहेत त्यातून स्पार्क होऊन ज्या आगी होतात, तर या या कारणाने या ना त्या कारणाने हे वनवे पेटतायत. तर हे वनवे नेहमी स लागल्याच वेळी काही वेळातच जर कंट्रोलमध्ये आणले तर आणू शकतात, अन्यथा हे लाखो एकरांचे जे काही डोंगर आहेत ते नष्ट होताना आपण बघतोय. या ठिकाणी फुलं आहेत वेगवेगळ्या जातीची, जी फुलं हजारो वर्षापासून या त्या ठिकाणी फुलत आलेत. जर असेच वनवे पेटत राहिले तर ही फुलं पुढच्या पिढीला कधीही बघता येणार नाहीत. किंवा ह्याची जी बियाणं आहेत ती बियाणं जर सातत्यानं नष्ट होत गेलीत, पक्ष्यांची प्राण्यांची जी काही जी प ह्या चिमण्या दिसत आहेत आपल्याला उडताना, या चिमण्यांची जर पिढी नष्ट होत गेली तर पुढं राहणार नाही. तर हे जपणं आपलं खूप जपणं गरजेचं आहे आणि यासाठी शासनानं पावलं उचलणं गरजे गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद. आताच प्रवीण शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे ही जी जैवविविधता आहे ही जैवविविधता जर अशा पद्धतीने जर नष्ट झाली तर गंभीर समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतंय. सध्या बघतो ह्या परिसरामध्ये प्लॅस्टिकचाही अतिवापर आहे, त्यामुळे तो सुद्धा टाळला पाहिजे. आणि हा हे जे वनवे लागतायत ह्याला जबाबदार या ठिकाणी येणारा जो धूम्रपान करणारा जो वर्ग आहे त्याला तो जबाबदार आहे. एकदम गाफील पद्धतीनं ओढलेली सिगारेटचे थोटके ते फेकून देतात आणि अशा पद्धतीचं रौद्र रौद्र रूप निसर्गामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. या संदर्भात गंभीर पद्धतीनं ही दखल फॉरेस्ट विभागानं घेण्याची गरज आहे.